आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या सातव्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या तारखांची घोषणा बुधवारी 1 जानेवारी 2025ला होणार आहे. महोत्सवाचे प्रेरक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रेशीमबाग येथील कविवर्य सुरेश भट सभागृहामध्ये सायंकाळी 5:30 वाजता सातव्या खासदार क्रीडा महोत्सवाच्या तारखांची घोषणा तसंच क्रीडा संघटनांना ध्वज वितरण केले जाईल. खासदार क्रीडा महोत्सवाच्या सातव्या पर्वाच्या तारखांची घोषणा समारंभामध्ये देशाचा अभिमान असलेले पॅरिस पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक विजेत्या खेळाडूंचा विशेष सन्मान अतिथींच्या हस्ते करण्यात येणार आहे. परिवहन क्षेत्रात राज्याला सुरक्षित, सुंदर आणि शाश्वत ठेवण्यासाठी पुढील 3 वर्षात नवीन EV policy घोषित करण्याबरोबरच रस्ते अपघाताचे प्रमाण कमी करण्यासाठी AIचा वापर करून रस्ते सुरक्षा वाढविण्यावर भर देण्यात यावा. या संदर्भात गुगलशी करार झाला असल्यानं त्याचा वापर करावा. त्याचबरोबर घाटात मोठ्या प्रमाणात अपघात होत असल्यानं यावर इंजिनिअरिंग सोल्युशन शोधून काढावे, असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या बैठकीत दिल्या. महामेट्रो नागपूरनं यावर्षी मोठे घटनाक्रम आणि घडामोडी बघितल्या, ज्यामध्ये वर्षाच्या सुरुवातीला शेअर केलेल्या ऑटो रिक्षा सेवांच्या माध्यमातून फीडर सुविधांचा प्रारंभ करण्यापासून ते 2024च्या शेवटी केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय आणि आशियाई विकास बँक यांच्यासोबत 200 मिलियन USDच्या वित्तपुरवठ्याबाबत सामंजस्य करार करण्यात आला. त्यामुळे महामेट्रो नागपूरसाठी 2024 हे ऐतिहासिक वर्ष ठरलं आहे. विविध महत्त्वाच्या भूमिकेत विविध प्रतिष्ठित पदे भूषवलेल्या आणि एक गौरवशाली कारकीर्द असलेले दीपक कुमार गुप्ता यांनी आज दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर विभागात विभागीय रेल्वे व्यवस्थापक म्हणून पदभार स्वीकारला आहे. कॉम्रेड AB Bardhan शताब्दी समारंभाच्या निमित्तानं डॉक्टर V. स. जोग आणि मोहन शर्मा यांनी भाई बर्धन यांच्या जीवनावर लिहिलेलं भाई AB Bardhan एक झंझावात या पुस्तकाचं 2 जानेवारी गुरुवारला दुपारी 3 वाजता परवाना भवन, किंग्जवे येथे प्रकाशन करण्याचं समितीनं ठरवलं असून या कार्यक्रमाचे उद्घाटन जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी, दिल्ली येथील माजी डीन आणि प्राध्यापक अजय पटनाईक यांच्या हस्ते होणार आहे. प्रमुख अतिथी डॉक्टर भालचंद्र कांगो राहणार आहेत. नागपूर येथे कमाल तापमान 29.1 डिग्री सेल्सिअस आणि किमान 17.8 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. तर गोंदिया येथे सर्वात कमी म्हणजेच 16.3 डिग्री सेल्सिअस तापमानाची नोंद हवामान विभागाकडून करण्यात आली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.